नमस्कार, मी विकास लवांडे. मी बारा फेब्रुवारी रोजी माझ्या सत्याग्रही यूट्यूब चॅनलमध्ये संभाजी भिडे हिंदू प्रतिष्ठान धारकरी यांच्या बाबतीमध्ये गडकोट किल्ले मोहीम जी लाठ्याकाठ्या घेऊन तरुणांना जमवली जाते, गेले वर्षानुवर्ष हा कार्यक्रम आहे, इतरही वेगवेगळी त्यांची शिबिरं पाठशाळा होत असतात, त्या अनुषंगाने मी विश्लेषण केलेले आहे त्यांच्या कृती कार्यक्रमाचं, जे संविधान विरोधी कृत्य आहे असं माझं मत आहे. मी एक भारताचा जबाबदार नागरिक म्हणून मी अशा संविधान विरोधी कृत्याला, लोकशाही विरोधी कृत्याला, हिंसक कृत्याला, असंवैधानिक कृत्याला विरोध करणे हे माझं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. कारण या देशाची एकता आणि एकात्मता टिकली पाहिजे, समाजामध्ये शांतता नांदली पाहिजे, समाजामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण होऊ नये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये, राष्ट्रबांधणीसाठी या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. आणि जे कोणी धर्माधर्मामध्ये तेढ वाढवत आहेत त्यांना माझा संविधानप्रेमी लोकांचा, लोकशाही प्रेमांचा निश्चितच विरोध असतो. त्या अनुषंगाने मी असं म्हटलं की ज्या पद्धतीने अल कायदा असतील किंवा तालिबानी संघटना असतील, ज्या इस्लामच्या नावाने काही मुस्लिम अतिरेकी त्या ठिकाणी तरुणांची माथी भडकवतात, अल्लाच्या नावाने, इस्लाम धर्माच्या नावाने जे आतंकवादी तयार होतात, जे स्वतःला देशप्रेमी समजतात, धर्मप्रेमी समजतात, धर्मरक्षक समजतात, त्याच पद्धतीचं तेच मॉडेल महाराष्ट्रामध्ये हिंदू प्रतिष्ठान धारकरी नावाची जी लोकं आहेत, ज्यांचे गुरुवर्य संभाजी भिडे आहेत, त्या संभाजी भिडे अनैतिहासिक गोष्टी, चुकीच्या गोष्टी सांगून त्यांचा बुद्धिभेद करतात आणि या लोकांना तालिबानी वृत्तीचं किंवा आतंकवादी वृत्तीचं शिक्षण देतात. तो तसाच प्रकार आहे असं मी विधान केलं होतं आणि त्याच्यावर मी आजही ठाम आहे. याचं कारण असं, मी हे व्हिडिओ बनवल्याच्या नंतर त्यांनी तो व्हिडिओ अर्धवट पद्धतीने त्यांच्या सोशल मीडियात व्हायरल केला आणि माझा नंबर व्हायरल केला, माझं नाव व्हायरल केलं आणि गेले दोन दिवस झाले मला माझ्या मोबाईल नंबरवर अनेक धमक्या देणारे, शिवीगाळ करणारे मेसेज येत आहेत, घाणेरडे मेसेज येत आहेत, आईमाईवरून शिवी दिली जाते, मला जीवे मारण्याची धमकी दिली जाते, गाठून मारण्याची धमकी दिली जाते, माझा पानसरे दाभोळकर करू अशी धमकी दिली जाते, मला फोन येत आहेत, क्षणाक्षणाला फोन येत आहेत, मी फोन स्विच ऑफ ठेवायची मला वेळ आली, हजारो फोन मला येऊन गेलेले आहेत. मी आज मला जी काही धमकी दिली जाते हा दहशतवादाचा प्रकार आहे. मी त्यांना आतंकवादाचा प्रकार म्हणलो. याचं कारण असं, आतंकवाद म्हणजे काय, दरवेळी बॉम्बस्फोटच करतात असं काही नाही. जे दुसऱ्याला आपलंसं करू घेऊ शकत नाहीत, विचारांची लढाई विचाराने लढू शकत नाहीत, दुसऱ्याचं अस्तित्व मान्य करत नाहीत, जे मानवतावादी विचार मान्य करत नाहीत, ज्यांना लोकशाही मान्य नाही, असे लोक दुसऱ्याचा त्या ठिकाणी अस्तित्व मान्य न करता त्यांच्यावर दहशत पसरवतात, झुंडशाही करतात आणि विकृत विचाराने त्या ठिकाणी प्रसंगी खून सुद्धा करतात, दंगली सुद्धा घडवतात. अशा विकृत मनोवृत्तीच्या लोकांना मी आतंकवादी म्हणतो, दहशतवादी म्हणतो. या संदर्भामध्ये मी आजही ठाम आहे. मला दोन दिवस त्याचा अनुभव येतोय. खरोखरच हे धारकरी जे स्वतःला म्हणवतात, जे स्वतःला शिवभक्त म्हणवतात, देव देश धर्मासाठी आम्ही काम करतो असं म्हणतात, वास्तविक हे फक्त धर्माचं प्रदर्शन करतात. हे धार्मिक नाहीत, धार्मिक मनोवृत्तीचे नाहीत, हे धर्मांध आहेत. आणि दोन दिवस झाले मला प्रचंड मानसिक त्रास दिला जातोय, दमबाजी केली जाते, माझ्या जीविताला धोका आहे, माझ्या कुटुंबाला धोका आहे. मी रात्री अपरात्री कुठेही महाराष्ट्रात वेगवेगळ्या कामानिमित्त फिरत असतो. मला या धारकऱ्यांच्याकडनं जर काही कमी जास्त झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार, माझ्या जीविताला धोका झाला, कुठली इजा झाली तर त्याला संभाजी भिडे, त्यांचे धारकरी, त्यांचं शिवप्रतिष्ठान सर्वस्वी जबाबदार राहील. त्या संदर्भात मी आज लेखी तक्रार पुणे पोलीस आयुक्तांना दिलेली आहे. त्याच्यामध्ये सगळे पुरावे दिलेले आहेत आणि हे सगळे पुरावे सह म्हणजे ज्ञानोबा तुकोबापेक्षा मनुश्रेष्ठ होता असं म्हणलेलं विधान, महात्मा फुलेंच्या बद्दल अतिशय अश्लाघ्य भाषेत विधान केलेलं आहे, हे सगळं हे सगळे पुरावे मी दिलेले आहेत. मला ज्यांनी फोन केले त्यांचे सगळे नंबर लिस्ट मी याच्यामध्ये दिलेली आहे. पुणे पोलीस आता याच्यावर काय कारवाई करणार, या शिवप्रतिष्ठानची चौकशी करणार का, यांची कायदेशीर मान्यता, कायदेशीर रजिस्ट्रेशन, उद्दिष्ट, कार्यपद्धती, ऑडिट याची सगळी तपासणी करणार का आणि मला संरक्षण देणार का? कारण मी संरक्षणाची मागणी केलेली आहे, माझ्या जीविताला धोका आहे. संबंधित ज्यांनी ज्यांनी मला फोन केलेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई तात्काळ व्हावी अशी माझी अपेक्षा आहे. माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी याची तात्काळ दखल घ्यावी. सरकारने जर याच्यामध्ये हलगर्जीपणा केला तर माझ्या भविष्यात जर काय मला कमी जास्त घडलं तर याला सर्वस्वी सरकार सुद्धा अप्रत्यक्षपणे पोलीस प्रशासन जबाबदार राहील, हे नम्रपणे मी याच्यात सांगतो. मला जो त्रास होतोय, मला वारंवार क्षणाक्षणाला फोन केले जातात, याचा तात्काळ बंदोबस्त संभाजी भिडेंच्या समर्थकांचा, धारकऱ्यांचा पोलिसांनी करावा अशी माझी विनंती आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा.